अकोलेमध्ये महेश नवमीचा उत्सव भक्तिभावात न्हालेला. शोभायात्रा, आरती, रक्तदान आणि समाजसेवेचा अद्वितीय संगम. श्रद्धा, सेवा आणि उत्साहाने भरलेला क्षण. अकोले तालुका माहेश्वरी सभेच्या वतीनं महेश नवमीचा उत्सव यंदा अनोख्या भक्तिभावात, समाजसेवेच्या ध्यासासह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भगवान महेश यांच्या सुशोभित रथातून निघालेल्या शोभायात्रेने अकोले नगरी भक्तिरसात नाहून निघाली. वाद्यांच्या गजरात आबाल वृद्धांच्या पारंपरिक वेशभूषेने सजलेल्या या शोभायात्रेने संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. प्रत्येक चेहऱ्यावर भक्तिभाव, डोळ्यात प्रभूचे तेज आणि मनात समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा दिसून आली. शोभायात्रेचा समारोप बुब श्रीराम मंदिरात महेश भगवानांच्या मंगल आरतीने झाला. तो क्षण अनेकांच्या डोळ्यात अश्रू उभे करणारा होता, आनंदाचे, भक्तीचे. महेश नवमीनिमित्त केवळ धार्मिक कार्यक्रम नव्हे, तर समाजासाठी काहीतरी देणं देणारी कृती घडवण्याचं व्रत या उत्सवात दिसून आलं. रक्तदान शिबिराचे आयोजन करत अनेकांनी आपले रक्तदान करून जीवनदानाची प्रेरणा दिली. यासोबतच क्रिकेट व बुद्धिबळ स्पर्धांमधून युवा शक्तीचा उत्साहाचा जागर झाला. दिवसभरात पार पडलेल्या स्पर्धांमधील विजेत्यांचा व शैक्षणिक गुणवत्तेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांचे मनोबल वाढवलं गेलं. हे सर्व कार्यक्रम अत्यंत सुनियोजितरित्या पार पडले. त्यामागे होते तालुका अध्यक्ष विजय सारडा, सचिव विशाल राठी यांचे कुशल नेतृत्व. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून उपाध्यक्ष चेतन बुब, खजिनदार प्रसाद राठी, सहसचिव आनंद मुदंडा, संघटन मंत्री नीरज मुदंडा यांनी संपूर्ण टीमला प्रेरणा दिली. शोभायात्रेत सहभागी असलेले जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ मुदंडा, रामनिवास राठी, रमेश सारडा, सतीश बुब, समीर जाजू, सुरेश करवा, योगेश मुदंडा यांचा उत्साह व भक्ती हे समाजातील एकतेचे आणि सहकाराचे प्रतीक ठरले. महिला मंडळ अध्यक्ष सौ प्रियांका बुब, सचिव सौ तृप्ती सारडा यांचे योगदानही लक्षणीय ठरले. महेश नवमीचा उत्सव म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर एक सामाजिक जागृतीचा पर्व. या उत्सवात धर्म, संस्कृती, क्रीडा, शिक्षण आणि सेवा या सर्व अंगांनी महेश भक्तांनी अकोले नगरीला एक सकारात्मक ऊर्जा दिली. भक्ती आणि सेवेची मिळवलेली संगती म्हणजेच खऱ्या अर्थाने महेश नवमीची शोभागाथा. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी अजय जाजू, अकोले. आपल्या परिसरातील अपडेट मिळवण्यासाठी आजच Akole nine न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.